शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी parmeshwar matlane सर्वांचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण soyabin पिकातील पहिली फवारणी कोणती करायची याबद्दल माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जे वातावरण आहे आणि आपल्याला तणनाशकाची फवारणी झालेली आहे, तर आपल्याला आता कोणतं कीटकनाशक आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला घ्यायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर सर्वात महत्त्वाची कीड म्हटली तर ती म्हणजे चक्रीभुंगा, गर्डल बिटल, जी की आपल्या सोयाबीन पिकामध्ये आता पंचवीस ते तीस दिवसापासूनच्या अवस्थेपासून ते पूर्ण पीक काढणीपर्यंत आपल्याला चक्रीभुंग्याचा अटॅक हा आपल्याला पाहायला मिळतो. अलीकडच्या काळामध्ये याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला असं कीटकनाशक वापरायचं आहे जे की आपल्या ह्या चक्रीभुंग्याचं नियंत्रण तर करेलच, पण त्या व्यतिरिक्त आणखी पण फायदे आपल्याला देऊन जाईल. जसं की आता आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये काय वापरायचं आहे, तर आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक वापरायचं आहे आणि तिसरं एक टॉनिक वापरायचं आहे आणि चौथं एक वरखत वापरायचं आहे. तर चला तर बघूया आपण की कोणकोणतं आपल्याला कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक आणि कोणतं आपल्याला टॉनिक हे वापरायचं आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जर म्हटलं तर चक्रीभुंगा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर ह्या चक्रीभुंग्यासाठी आपल्याला थायोमेथॅक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे कॉम्बिनेशन असणारं एक कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे, सोयाबीन पिकामध्ये येणारे बुरशीजन्य रोगांवरती कंट्रोल करेल. तिसरं एक टॉनिक वापरायचं आहे जे की आपण जे तणनाशक मारलेलं आहे, तणनाशकामुळे आपल्या पिकाची जी वाढ थांबलेली आहे ती आपल्याला सुरू करायची आहे, परत फुटवे वगैरेसाठी आपल्याला मदत करेल. त्यानंतर एक वरखत वापरायचं आहे. वरखतमध्ये कोणतं वरखत आपल्याला वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ आणि का बरं ते वापरायचं आहे. तर सर्वप्रथम म्हणजे आपल्याला ताला गोल्ड, मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ताला गोल्ड, ज्यामध्ये थायोमेथॅक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन प्रकारचे घटक आहे. आता हेच का बरं ताला गोल्डच का, तर आपल्या सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला चक्रीभुंगा तर कंट्रोल होईलच, पण काही ज्या रसशोषक किडी आहे, कारण हे जे ताला गोल्ड आहे हे निओनिकोटिनाइड आणि पायरोथ्राइड गटातील कीटकनाशक आहे, जे की सकिंग आणि चिविंग ह्या दोन्ही प्रकारच्या कीटकांवरती काम करते. म्हणजे जसं की रसशोषक किडी जर असतील तर त्यांना पण हे कंट्रोल करते. जसं की आपल्या सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काही पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, त्याला पण हे कंट्रोल करेल. प्लस आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे अळीची बारीक अवस्था आहे म्हणजे पहिली आणि दुसरी अवस्था जी आहे त्या अवस्थेला पण हे कंट्रोल करते. म्हणून आपल्याला हेच कीटकनाशक वापरायचं आहे, कारण आपल्याला एक तर चक्री भुंगा पण कंट्रोल होईल, त्यानंतर अळीची अवस्था पण कंट्रोल होईल आणि ज्या रसशोषक किडी आहे त्या पण आपल्याला कंट्रोलमध्ये पाहायला मिळतील. दुसरं एक आपल्याला मॅनकोकाइंड वापरायचं आहे. मॅनकोकाइंड म्हणजे सॅमोक्झॅनिल आणि मॅनकोजेब हे कॉम्बिनेशन असणारं बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे, ज्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्या काही बुरशीजन्य रोग आपल्याला पाहायला मिळत आहे तर ते बुरशीजन्य रोग इथं कंट्रोल होतील. तर तालागोल्डचं जे प्रमाण आहे, तालागोल्डचं प्रमाण आहे एक मिली प्रति लिटर पाण्याला एक मिली घ्यायचा. पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा मिली आपल्याला घ्यायचा आहे. तुमचा वीस लिटरचा पंप तुम्ही वापरत असले तर तुम्हाला वीस मिली ते घ्यायचं आहे. तीनशे मिली आपल्या मॅनकोकाइंड घ्यायचं आहे, म्हणजे तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम. आपल्याला वीस जर प वीसचा जर तुमचा पंप असेल तर तुम्हाला चाळीस ग्राम हे घ्यायचं आहे, म्हणजे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. आता तिसरं घ्यायचं आपल्याला nurture kind yield. Nurture kind यील्डमध्ये zero point zero zero one percent gibberellic acid आहे. तर हे का बरं आपल्याला वापरायचं आहे, तर हे जे जिब्रेलिक ॲसिड आहे हे पेशी विभाजनाचं काम करते. म्हणजे की आपण जे सोयाबीनला आता तणनाशक मारलेलं आहे, तणनाशकामुळे काय एक प्रकारचा शॉक बसलेला आहे पिकाला, म्हणून आपल्याला तण आपल्या पिकाला शॉक बाहेर काढण्यासाठी gibberellic acid zero point zero zero one percent हे घ्यायचं आहे. कारण पिकाची जी वाढ थांबलेली आहे, जे फुटवे फुटण्याची अवस्था आहे, तर आपल्याला एक तर वाढ चांगली होईल, त्यानंतर फुटवे चांगले फुटतील आपल्याला, आणि आपल्याला पीक हे जर पिवळेपणा असेल तर तो पिवळेपणा पण त्यामुळे दूर होऊन जाईल. आणि चौथं म्हणजे आपल्याला जे वरखत आहे ते वरखत म्हणजे काय वापरायचं आहे आपल्याला बारा एकसष्ट झिरो हे खत वापरायचं आहे. तर यामध्ये बारा टक्के जे आहे नत्र आहे आणि स्फुरद जो आहे तो एकसष्ट टक्के आहे, म्हणून आपल्याला बारा एकसष्ट झिरोच वापरायचा आहे. एकोणावीस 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 वापरू नका, कारण आपल्याला चांगला फायदा हा बारा एकसष्ट झिरोचा तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. कारण याच्यामध्ये स्फुरद जे आहे, स्फुरद काय काम करते की आपल्या खोडाची साईज आणि फुटव्यांसाठी काम करते, म्हणून आपल्याला बारा एकसष्ट झिरो तिथं वापरायचं आहे. तर शंभर ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.